नमस्कार मित्रांनो, पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे आणि आता या वर्षातील वृक्ष लागवड करायला आपण सुरुवात करणार आहोत. आणि ही वृक्ष लागवड करीत असताना आज काही करंजेच्या बिया लावल्या आणि त्याचबरोबर आता आपण मोगले एरंड याची रोपं आपण लावणार आहोत. आणि ही रोपं विकत आणण्यासाठी आपल्याला कुठल्याही नर्सरीतल्या रोपाची आवश्यकता नाही, कारण निसर्ग हा त्याचं काम करीत असतो. तुम्ही जर आता पाहिलं तर कडुलिंबाच्या झाडाखाली आणि जे जे निसर्गपूरक झाडं आहेत, जे आपली देशी झाडं आहेत, तर त्या प्रत्येक झाडाच्या खाली त्यांची स्वतःची लेकरं बाळं आता गोंडस झालेली आहेत आणि त्यांची बियांची रोपण बियांची उगवण झालेली आहे. तर असाच हा मोगले एरंड, तर त्याच्या बिया सध्या खूप मोठ्या प्रमाणावरती उगवलेल्या आहेत आणि इतक्या फास्ट त्यांचं ग्रोथ होते की सध्या ती रोपं आता चार इंचावर पाच इंचावर आलेली आहेत. तर आपण ही रोपं लावणार आहोत. आता ही रोपं का लावायची, कारण पूर्वी काय असायचं, पांदन रस्ते, डोंगराचे रस्ते याच्या कडीनं मोगले एरंड फार मोठ्या प्रमाणात लावलेला असायचा. त्याचं कारण असं आहे की मोगले एरंडाला पाण्याची आवश्यकता नाही आणि दुसरी गोष्ट, तो ओलावा टिकून ठेवतो जमिनीमध्ये, मातीची धारणा करून ठेवतो, माती सुधारण्याचं काम करतो. हे सदा हरित असं झाड आहे आणि या झाडाच्या बाजूला जर आपण दुसरी झाडं लावली तर ती जगतात, टिकतात. म्हणून मोगल्या एरंडाची रोपं आज खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला सापडलेली आहेत. तर आपण या मोगल्या एरंडापासून या वर्षीचं वृक्षारोपण सुरू करणार आहोत. तर चला आपण ही रोपं जमा करायला सुरुवात करू. ही पहा, ही किती मोठ्या प्रमाणामध्ये मोगल्या एरंडाची या ठिकाणी रोपनिर्मिती झालेली आहे. निसर्ग हा स्वयंनिर्मित आहे, त्याची स्वतःची नर्सरी आहे, त्याची स्वतःची रोपवाटिका तो स्वतः तयार करतो आणि त्या झाडांना जगवण्याचं, निसर्गाचं काम करण्याचं आणि वनराई निर्माण करण्याचं काम करतो. परंतु माणसं अशी अभद्र आहेत की जे निसर्गाने निर्माण केले ते नष्ट करण्यामध्ये माणसाला आनंद भेटतो. तर हे सर्वथा चुकीचं आहे. हे पहा, इथं किती किती व्यापक प्रमाणामध्ये हे बेट तयार झालं आहे रोपांचं. म्हणजे आपण जर स्वतः ह्या बिया निर्मा लावायचं क लावायचा प्रयत्न जर केला ना तर तितक्या मोठ्या प्रमाणात, इतक्या फास्टमध्ये, इतक्या लवकर ते रुजणार नाहीत. निसर्ग हा त्या बियांना तितकी ताकद देतो आणि त्या बिया स्वतःहून उगवतात. तर माफ करा वृक्षांनो, आज तुमची लेकरं बाळं आम्ही आमच्या घरी घेऊन चाललो आहेत, आमच्या परिसरात लावण्यासाठी घेऊन चाललेलो आहेत. तर निश्चित तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या चांगले रुजण्यासाठी. तर हीच तुम्हाला विनंती आहे आणि तुमची ही रोपं आज आज आम आज आम्ही घेऊन चाललेलो आहेत. धन्यवाद.
पहा, ही कमीत कमी दीडशे दोनशे रोपं तयार झालेली, तेवढी बकेट भरली रोपांनी. आजच्या दिवसापुरतं एवढं काम. वाटेत हा झरा लागला. मागच्या पावसामुळं ह्या झऱ्याला असं पाणी आलेलं आहे डोंगरातून पाझरून. ते पाणी इथं झाडांना, रोपांना थोडंसं ओलावा केला आहे आणि आता ही झाडं आपण घेऊन जाणार आहोत. कसा आहे झरा हे पाहे, अशी खाली खोल दरी आहे इथे, दिसते का? हे असा दरीचा परस परिसर आहे. या डोंगर वाटातून आपल्या वनराईकडे प्रस्थान करूयात. हे पहा, किती सुंदर आणि निसर्गरम्य हा परिसर आहे आमचा. आता हे डोंगर हरित करण्यासाठी, या डोंगरावरती झाडं झुडपं जगवण्यासाठी शक्य होतील तेवढे आपलं प्रयत्न करणं माणूस म्हणून कर्तव्य आहे आणि त्याच माणुसकीतून आपण हे प्रयत्न करतोय. कुठेतरी व्यर्थ वेळ घालण्या घालवण्यापेक्षा हे काम केलेलं कधीही चांगलंच. हे पाठीमागं आमचा गैबी महाराजांचा टेकडी आहे, जी की खूप उंच आहे. इथून जरी बारीक दिसत असली तरी ती खूप उंच आहे. आणि समोरची आमच्या गावचा डोंगर परिसर आहे. ते पहा, मोठमोठाल्या डोंगराच्या रांगा, ज्या की उघड्या बोडक्या अजून आहेत. काही ठिकाणी आहेत थोडीफार झाडं, पण इतक्या मोठ्या प्रमाणात नाहीत. तर हे खूप मोठं काम आहे. आपल्या आयुष्यात ते होईल का नाही हे सांगता येत नाही, पण परंतु जे शक्य आहे ते करीत राहणं, जेवढं होईल तेवढं करीत राहणं आपलं कर्तव्य आहे.